गुड मॉर्निंग गाईज. आज सकाळ सकाळ पावसाने खूप जास्त हजेरी लावली. सॅटरडे वाईब्स तर येत नाही आहेत मला, कारण खूप जास्त पाऊस आहे. मला ऑफिसला जायचं कंटाळा आला आहे, पण तरीही मी रेडी होते. चला सुरुवात करूया आजच्या फ्रेश मॉर्निंग सहित आजच्या व्लॉगला. तुम्हाला दिसणार नाही मी काय खाते. काजू. आता कोकणी म्हण म्हटल्यानंतर सकाळी उठून एक दोन काजू तरी खाल्ले पाहिजेतच. मी पाण्यामध्ये ठेवले होते, आईने दिले होते सुके काजू, म्हणून मी सुके काजू खाते. तुम्ही सकाळी पाणी आणि ड्रायफ्रुट्स थोडं तरी खा.
तर माझं जेवण बनवून झालेलं आहे. आज मी बनवलेलं आहे वाटाण्याची भाजी, तेरीचं फतफत आज पण मी बनवलेलं आहे आणि ते आज खूप उत्तम आणि एकदम स्पायसी झालेलं आहे आजचं. आणि अळूवड्या डब्यासाठी सगळं काय माझं रेडी आहे. वेट, तुम्हाला मी दाखवते. ही माझी भाजी बनते. वेट, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. ही माझी वाटाण्याची भाजी बनते. हे मस्तपैकी तेरीचं फतफत एक नंबर लागतं. आणि या माझ्या अळूवड्या आणि ही चपाती. इतकं काय काय मी डब्यासाठी बनवलंय. अशा प्रकारे मस्तपैकी माझं जेवण तयार झालेलं आहे. आता मी ऑफिसला जायची तयारी करते. चला तर मग माझं जेवण वगैरे सगळं आवरलेलं आहे आणि मी आता ऑफिसला चाललेली आहे. ऑफिसला जाणार, मस्तपैकी काम करणार आणि आज अति उत्साहाने काम करणार, because उद्या सुट्टी आहे, उद्या संडे आहे. सो त्याच्यामुळे मी ऑफिसला चालले. तोपर्यंत तुम्ही मी जे काय करते व्लॉगमध्ये हे बघत राहा. Bye bye. आता मी चालले ऑफिसला, सगळं काम वगैरे आटपून. आणि आज सॅटरडे माहितीच आहे, त्यामुळे उद्या सुट्टी असल्या कारणाने मी सगळं हळू केलंय. सो चला, पाऊस आहे सकाळपासून. सकाळपासून खरंच खूप पाऊस पडला. मला मेसेज पण आलाय पुढील तीन चार तासामध्ये पाऊस जोरदार पडणार आहे. सो शक्यतो कामाला नसेल जात तर घरीच थांबा आणि कामाला जाणाऱ्याने नीट जा.
हा.
हाँ.
नाही काम नाही नाही काम.
नकल.
ग्यारह बारह बजे फोन करता हूँ दोपहर में। हाँ, ओके। और तबीयत सही है ना?
म्हटलं होतं ना पाऊस पडतोय, आता मी उतरले बसमधून आणि पाऊस पडतोय खूप जास्त. जेवण झाल्यानंतर मला ऑफिसच्या बाहेर फावल्या वेळात थोडंसं चालायची सवय आहे, म्हणजे मी थोडं चालतेच जेवण झाल्यावर. सो आत्ता मी चालते थोडंसं, जेणेकरून डायजेस्ट सिस्टीम माझी प्रॉपर राहील. सो मी आता ऑफिसमधून घरी आलेले आहे. आज मी ना खूप काय काय खाल्लं आहे, तरीसुद्धा मला ना क्रेविंग्स आले. ते रोडवरती चिकन असतं ना, ते मला ट्राय करायचं आहे. सो मी आत्ता तिकडे चाललेली आहे, घरी जाऊन फ्रेश होऊन तिकडे जाणार. तर आत्ता मी ट्राय करणार आहे. ओपन साईडला मी एक ना चिकन बघितलं होतं, त्यांची चिकनची गाडी आहे छोटीशी, शबरी हॉटेलच्या पुढेच आहे. चायनीजचं फेमस हॉटेल आहे शबरी म्हणून, त्याच्या जस्ट पुढे आहे. सो मला ट्राय करायचं होतं कशी टेस्ट आहे वगैरे, तर त्यासाठी मी तिकडे चाललेली आहे. तुम्ही चला. थोडं खाल्लं मी चिकन, ठीकठाक होतं, म्हणजे ओके ओके होतं, मला जास्त नाही आवडलं, पण मला माझा डब्बाच आवडला जो दिवसामध्ये मी खाल्ला होता. सो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. भेटूया उद्या.